केलेला पोवाडा शो मस गो कलेची साधना करत असताना घरातलं संकट बाजूला ठेवायचं पण समोर त्याचं मनोरंजन करताना चेहऱ्यावरचा कुठलाही भाव बदलायचा नाही हे कलावंताच खूपच लाभलेलं जे दे काही देणं आहे देवाकडून मिळालेलं त्यासाठी एकदा खर तर त्या सर्व कलावंतांसाठी एकदा चुकता काढाव्या आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर आपण सर्वजण आणि वसंतला वसंतराव जगताप ज्या पद्धतीने या प्रतिष्ठानच्या माध्यमातून ही सेवा गुरु गणेश चंद्र शेखे सर त्यांना विचारलं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असा एकमेव महोत्सव आहे जो महिन्यामध्ये होतो तेव्हा त्याचा अत्यंत आनंद आहे कारण ही कला जपण तिचं जतन करणं आणि आलेल्या कलावंताचा सन्मान करणं आज मी इथे येत असताना अचानक आलं मलाही माहीत नव्हतं दोन दिवसापूर्वी त्या क्षणी मला सांगण्यात आलं त्या क्षणी खरं तर मी एक विद्यार्थी म्हणून इथे आलेलो हे तुम्हाला सांगताना अतिशय आनंद होतो एक विद्यार्थी एक कला बघण्यासाठी एक कला शिकण्यासाठी इथे आलेली आहे श्री साई गुप्पा चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून या ठिकाणी ही साधना होते आहे मी मुंबई विद्यापीठात या ठिकाणी जेव्हा अभ्यास करतो तेव्हा माझे गाईडे आणि गुरुजी गणेश चंदन शिवे यांच्या मार्गदर्शनात मी खरं तर या सगळ्या धावपळीमध्ये शाहिरी लोकपरंपरेला राजाशय या विषयावरती मुंबई विद्यापीठात पी ए चिनीचा अभ्यास करतो आणि तो अभ्यास करत असताना ही कला कुठे पाहायला मिळेल तर मला कळलं बेल्ह्यात बेल्ल्यामध्ये ही आता सुरू आहे

माणूस किती मोठा असतो मनाने त्याचे उत्तम उदाहरण तुम्हाला आणि ते संस्कार आनंद होतो मला घर त्यादी कलावंतांसाठी घर मिळते आता ती बंद झाली ती सुद्धा खरं तर तुम्ही सगळ्यांनी पुढाकार घेऊन लोककलावंतांना प्राधान्याने घरं मिळतील कशी याच्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे आणि त्यावेळेला माझं ते यादीत काम नव्हतं निगा निगा की की दा दा। मी निघालो होतो तेवढ्यात मला शाळेतला वर्गमित्र देवदास म्हटाले आणि हात आली आणि मला म्हणाला की आदेश काय रे चेहरा पाडून कुठे चाललास तर म्हटलं काय एक यादी लागली आहे त्याच्यात कलावंतांनाची घरांची यादी आहे त्याच्यात माझं नाव नाही आहे आणि मग घरांची तेवढं होत मी आणि सुचित्रा आणि मी पुढे निघालो मला म्हणाला होता तुम्हाला खास त्यानंतर रात्री दोन वाजता मला देवदासने फोन केला देवाचे मुख्यमंत्री यांच्याकडे मला घेऊन गेला देवदास वाटाले आणि मुख्यमंत्र्यांना समोर म्हणाला की नेहमी मला विचार करा तुला काय पाहिजे आणि मी नेहमी सांगतो मला काही नको खरंच देणार असाल ना तर याला द्या याला घरी जाण्याची गरज आहे स्वतःला काही नको पण देणार असाल तर याला द्या असं म्हणणारा देवदास पटालेच्या आई वडिलांचे संस्कार या बेल्हेगावातले आहेत त्या बेल्हेकरांना मी आदिश बांदेकर मला नमस्कार करतो तुम्हाला खरं सांगतो या ठिकाणी तुम्ही सगळे आहात तिथे अनेक कलावंत आहेत तिथे नाट्यगृह झालंच पाहिजे तर खरंच ही कलेची पंढरी म्हणतात तसंच आहे पण नाट्यगृह जेव्हा होईल तेव्हा आमच्यासारखे टी व्ही माध्यमातले कलावंत कधीतरी येतील तो, ये तो भाग सोडा पण इथे जे खरे कलावंत आहेत त्याच्यामध्ये ठराव करा की तिथे प्राधान्याने ही लोककला आणि लोककलावंतांना विनामूल्य सेवा देण्यात येईल मला असं वाटत की कलावंतांना या गोष्टींची गरज आहे त्यांना कला सादर करायची आहे प्रेक्षक खूप आहेत तुम्ही आशीर्वाद देणारे खूप आहात पण जोपर्यंत कलेला मायबाप रसिक प्रेक्षक भर दुपारी उन्हात सुद्धा इथे बसतात कलेची किती सेवा इथे होते हे आपल्याला समजतं तर माझी तुम्हाला प्रार्थना आहे की या लोककलावंतांना या लोककला जगली पाहिजे आणि ही जगण्यासाठी मी आदेश बांदेकर स्वतः एक कलावंत म्हणून ठरवणारच आहे पण त्याच्याचबरोबर यांच्यासाठी आपण काय करू हे जास्त महत्त्वाचं आहे त्या पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना मनापासून नमस्कार करतो आणि त्याचबरोबर मी माझे हे दोन शब्द इथे स्थान धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र